खास आता New Year जवळ आलेला आहे तर त्याच्यासाठी एकतीस डिसेंबरसाठी खास काहीतरी घरी मेनू असावा म्हणून आज मी केलेला आहे खास पार्टी मेनू असा. म्हणजे आज केलेला आहे तवा पिझ्झा आणि त्याच्यासोबत चॉकलेट मिल्क देखील केलेला आहे. तर जरूर करून बघा, अतिशय सुंदर होतात दोन्ही पण, जरूर करून बघा. आणि हा पिझ्झा, तवा पिझ्झा आणि हे चॉकलेट मिल्क कसं करायचं त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता New Year जवळ येणार आहे तर न्यू इयरसाठी आज मी खास पदार्थ केलेला आहे. आज आपण बघणार आहोत तवा पिझ्झा आणि त्याच्यासोबत एक सिक्रेट ड्रिंक देखील केलेला आहे. तर ते कोणतं, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आता सुरुवात करूयात आपण. आधी सुरुवात करूयात आपण पिझ्झा बेस बेसपासून. तर पिझ्झा बेस तयार करण्यासाठी परफेक्ट मेजरमेंट असणं अतिशय गरजेचं आहे. तर इथे आधी साहित्य सांगते आणि नंतर मग आपण पिझ्झा बेस तयार करून घेऊयात. तर इथे साधारण अर्धा कप मी इथे मैदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा कप तुमचा मैदा असेल तर अर्धा टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे. म्हणजे जो क्रस्ट तयार होतो ना पिझ्झाचा बेसचा, तो खूप छान होतो आणि तो सॉगी होत नाही, म्हणून अर्धा टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा टीस्पून इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर दीड टेबलस्पून इथे घेतलेला आहे घट्ट दही, की आंबट असलेलं कधीही चांगलं, तर हे आंबट दही दीड टेबलस्पून घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा पिठी साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर आता पिझ्झा डो तयार करून घेऊयात आधी. इतर या परातीमध्येच इथे मी अर्धा कप मैदा घालून घेते. त्यानंतर ह्याच्यामध्येच घालायचं आहे बारीक रवा. हे बघा, हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला दही दीड टेबलस्पून, मिक्स करून घेऊयात हे, आणि पिठी साखर मिक्स करून घेऊयात. त्यानंतर घालते यामध्ये चवीनुसार मीठ, हे देखील मिक्स करून घेऊयात. आणि आपण ह्याच्यामध्ये ईस्ट वगैरे काही घातलेलं नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला इथे बेकिंग पावडर घालणं अतिशय गरजेचं आहे, म्हणून दीड पावडर घालतीये. तर आता हे मिक्स करून झालं की हलक्या हाताने थोडं थोडं पाणी घालत ह्याचं आपल्याला डो मळून घ्यायचा आहे. पण हा डो आपल्याला सैलसर मळून घ्यायचा आहे, खूप घट्ट नाही आणि खूप पातळही आपल्याला हा डो मळायचा नाहीये. तर हे बघा, इतका सॉफ्ट डो आपल्याला इथे मळायचा आहे, बघू शकाल की तुम्ही. तर पाव कप मी इतकं पाणी घेतलेलं होतं, त्याच्यामधलं पण एक टेबलस्पून पाणी उरलेलं आहे, तर एवढं पाणी इथे लागलेलं आहे. तर आता हे बघा, आता यावरती ना थोडंसं आपण ऑइल घालूयात किंवा तेल घालूयात.
हे बघा, आणि हे थोडंसं ना असं मळून मळून घ्यायचं तेल घातल्यानंतर. खूपही जास्ती मळायची गरज नाही, थोडंसं जस्ट त्याला म्हणजे एक छानपैकी त्याचं ग्लुटेन रिलीज झालं पाहिजे इतपत आपल्याला हे छानपैकी असं मळून तयार करायचं आहे. तर हे बघा, बघू शकाल इथे तुम्ही कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हातावर जर घेतलं तर हे बघा हा असा छानपैकी असा स्ट्रेच होतोय हातावरती, बघू शकाल, पण तुटत नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही. तर अशीच कन्सिस्टन्सी आपली झाली पाहिजे पिझ्झा डोची. बघा, आणि छान जाळी देखील पडतीये ह्याला, म्हणजे ह्याची फर्मेंटेशन प्रोसेस आता स्टार्ट झालेली आहे. तर आता ह्याच्यावरती झाकून ठेवूयात आपण आणि ह्या गोळ्याला साधारण पंधरा मिनिटं आपण रेस्ट करून ठेवून देऊयात. तर आता आपलं डो रेस्ट होण्यासाठी मी ठेवलेलं आहे, तोपर्यंत इथे काही भाज्या घेतल्यात. तर इथे टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्यामधले संपूर्णपणे मधलं जे बी असतं ते काढून घेतलेलं आहे आणि त्याच्या अशा लांब लांब फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, हा कांदा सुद्धा मी उभा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर सिमला मिरची घेतलेली आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतल्या तरी सुद्धा चालेल. आता काय करायचं, इथून पुढची प्रोसेस, इथे गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे, हे बघा. तर ह्यामध्ये ना एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि ह्या भाज्या ना फक्त आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत, त्याचा क्रंचीपणा नाही गेला पाहिजे एवढं लक्षात ठेवा, कारण यामध्ये आपण ईस्ट घालणार नाही आहोत आणि हा आपण ओव्हनला सुद्धा बेक करणार नाही आहोत, पिझ्झा तव्यामध्ये करणार आहोत, म्हणून भाज्या सॉटे करून घेणं किंवा परतून घेणं अतिशय गरजेचं आहे. आता तेल छान गरम होऊन देऊया. तेल छान गरम झालं की आता यामध्ये घालूयात ह्या सगळ्या भाज्या, कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो. आणि हे फक्त एक जस्ट मिनिटभर आपल्याला फक्त परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ, त्यानंतर यामध्येच घालतीये थोडेसे चिली फ्लेक्स, त्याच्यानंतर घालतीये मी ओरेगॅनो थोडंसं, त्यानंतर यामध्ये घालतीये आता मिक्स्ड हर्ब्स आणि हे क्विक आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त का सुंदर सुगंध येतो ना. आणि हे साधारण दोन मिनिटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त आता परतून झालं की आता गॅस बंद करूयात आणि ह्या भाज्या पण संपूर्णपणे गार करून घेऊयात. तर आता आपण पिझ्झा सॉस तयार करून घेऊयात. तर हा मी रेडीमेड पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला आहे, साधारण दोन चमचे. तर यामध्ये घालतीये मी एक चमचाभर शेजवान सॉस, आणि यामध्ये घालतीये अर्धा चमचा टोमॅटो केचप. ह्याने असं केल्याने ना त्याची चव त्या सॉसची खूप छान लागते. तर अर्धा टीस्पून इथे टोमॅटो केचप घालतीये आणि हे क्विकली आपण आता मिक्स करून घेऊयात. तर हा आपला सॉस इथे बनवून तयार आहे. तर आता हा डो सुद्धा छानपैकी आपला रेस्ट झालेला आहे. साधारण वीस मिनिटं रेस्ट करण्यासाठी मी ठेवलेला होता आणि बघू शकाल छान फर्मंट झालाय. बघू शकाल इथे तुम्ही जाळी पडली आहे छानपैकी. असंच होणं गरजेचं आहे. तर आता आता तुमचा तवा केवढा मोठा आहे त्यानुसार पिझ्झा बेस इथे तयार करून घ्यायचा आहे. तर मी हा संपूर्ण एक गोळा घेतीये आणि हे बघा पोळपाट घेतलेला आहे. यावरती खालती थोडासा मैदा भुरभुरवून घ्यायचा आणि हा गोळा घ्यायचा. हा लाटण्याची गरज नाहीये, हा हातानेच आपल्याला सगळीकडे असा पसरवून घ्यायचा आहे. शक्यतो पिझ्झा बेस हा कधीही लाटत नाहीत. तर हे बघा हाताला थोडंसं पीठ लावलं तरी चालेल आणि हा छानपैकी असा पसरवून घ्यायचा. हे बघा इझिली स्ट्रेच होतो आणि हा छानपैकी पसरला जातो. हे बघा, तर हे बघा असा छानपैकी हा थिन बेस इथे मी तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त मस्त झालाय बेस आपला, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा बेस ना फुगू नये म्हणून काय करायचं, एक फोर्क घ्यायचा आणि फोर्कच्या साहाय्याने सगळीकडून आपल्याला ह्याला टोचे मारून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने मस्त झालेला आहे आपला पिझ्झा बेस, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं, इथे गॅसवरती तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर आता ह्या तव्यावरती हा बेस आपल्याला आधी घालून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला जिकडून टो तर जी टोचे मारलेली साईड नाहीये ना ती आपल्याला वरती घ्यायची आहे आणि जी टोचे मारलेली साईड आहे ती खालती गेली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आता थोडंसं आपल्याला हा एका साईडने हा पिझ्झा बेस छानपैकी भाजून घ्यायचा आहे आणि एक साईड आपल्याला कमी भाजायची आहे. आपण तेल घालूयात थोडंसं आणि छानपैकी भाजून घेऊयात. तर आता पलटवून घेऊयात. आहा मस्त, बघू शकाल इथे तुम्ही हा छानपैकी पिझ्झा बेस आपला तयार झालेला आहे. अगदी बाहेर जसा मिळतो अगदी तसाच हा झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यावरती आता ही साईड आपल्याला मंद आचेवर गॅस करून घ्यायचा आहे आणि जो आपण हा सॉस तयार करून घेतलेला आहे हा सॉस ह्याच्यावरती सगळीकडून लावून घ्यायचा.
मस्त सुंदर सुगंध येतो या सॉसचा सुद्धा. हा लावून झाला की आता यावरती आपण चीज खिसून घालूयात. तर इथे मी प्रोसेस चीजच वापरलेला आहे, तुम्हाला हवं असेल तुम्ही मोझरेला चीज घातलं तरी सुद्धा चालू शकतं. तुम्हाला जेवढं हवं असेल, आवडत असेल तेवढं चीज घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि आता हे चीज घालून झालं की यावरती आता ह्या ज्या आपण भाज्या सॉटे करून घेतलेल्या आहेत ह्या भाज्या घालून घेते. सिमला मिरची, कांदे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्या घातल्या तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आणि यावरतून अजून एकदा आता चीज घालून घेऊयात आपण, म्हणजे त्या भाज्या ना म्हणजे अशा सुटून येत नाहीत. हे बघा, त्यावरती परत चीज घालतीये थोडंसं. आणि आता ह्यावरती थोडेसे ह्यावरती घालतीये चिली फ्लेक्स, त्याच्यानंतर ओरेगॅनो आणि मिक्स्ड हर्ब्स. मस्त. आणि आता आपल्याला मंद आचेवरती ना मंद आचेवरती आता हा पिझ्झा आपल्याला छानपैकी बेक करून घ्यायचा आहे. झाकण ठेवतीये आणि चीज मेल्ट होईपर्यंत साधारण दहा मिनिटं तरी आपल्याला हा पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. आता इकडे आपला पिझ्झा बेक होतोय तोपर्यंत आपण एक छानपैकी ना असं गरमागरम चॉकलेट चं मिल्क तयार करून घेऊयात. तर त्याच्यासाठी म्हणजे काहीतरी ड्रिंक असलं पाहिजे New Year Celebration. तर इथे दोन टेबलस्पून मी मिल्क पावडर घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यात. त्याच्यानंतर चवीनुसार साखर, एक टेबलस्पून कोको पावडर आणि एक डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही डार्क चॉकलेट इथे वापरलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता झाकण लावूयात आणि छान ह्याची पूड तयार करून घेऊयात. तर आता हे बघा, ही पावडर छानपैकी मी इथे बनवून घेतली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेली आहे. आता इथून तर आता इथे मी एका ग्लासमध्ये गरम दूध घेतलेलं आहे. तर आता ह्या गरम गरमच दूध घ्या किंवा तुम्ही गरम दूध उकळताना ही पावडर त्याच्यामध्ये घातली तरी सुद्धा चालू शकतं. आणि यामध्ये आता ही दोन चमचे पावडर मी यामध्ये घालतीये आणि हे मिक्स करून घेऊयात. अतिशय सुंदर लागतं हे दूध, मस्त. तर इथे हे चॉकलेट मिल्क बनवून तयार आहे. हे बघा, मस्त दिसतंय आणि झटपट होतं खूप, जरूर करून बघा. तर इथे आता हा दहा मिनिटं पिझ्झा छानपैकी मी बेक करून घेतलाय. आता गॅस बंद करूयात आणि चेक करूयात.
मस्त बघू शकाल इथे तुम्ही, चीज पण छानपैकी मेल्ट झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता हा पिझ्झा आपण एका प्लेटवरती काढून घेऊयात. तर हे बघा मस्त झालाय पिझ्झा आणि तुम्हाला मी मागचा क्रस्ट देखील दाखवते. आधी कट करून घेऊयात आपण. मस्त कट होतोय आणि हे बघा काय सुरेख दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. हे बघा तुम्हाला क्रस्ट मागून व्यवस्थित झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि अतिशय सुंदर झालेला आहे चवीला, बघू शकाल इथे. तर जरूर करून बघा. मस्त हा मस्त बेत होतो, बघू शकाल इथे तुम्ही न्यू इयरसाठी हा मस्त गरमागरम असा पिझ्झा आणि त्याच्यासोबत हे चॉकलेट मिल्क, काय सुंदर कॉम्बिनेशन आहे, बघू शकाल इथे तुम्ही, जबरून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.